आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आध्यात्मिक आघाडीचे पश्चिम विदर्भ अध्यक्ष ह ब प सीताराम महाराज ठोकळ व माजी सरपंच पंढरीनाथ देवकर यांच्याशी आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी बातचीत करून मेहकर मतदारसंघासह महाराष्ट्राच्या विधानसभेचा आढावा घेतला. यावेळी ह ब प सीताराम महाराज ठोकळ व पंढरीनाथ देवकर यांनी मनमोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त करून जनतेला सुद्धा आवाहन केले.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण गेल्या काही दिवसापासून अ, विधानसभा निवडणुकीसंदर्भात वेगवेगळ्या मुलाखती, प्रतिक्रिया शहरी भागात, नंतर ग्रामीण भागात, की जनतेमध्ये आणि विविध पक्षाच्या नेत्यामध्ये किंवा मेहकर मतदारसंघाबद्दल काय वातावरण आहे, अशा मुलाखती घेत आहोत. अ, आज आपल्यासोबत आहेत अ, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे विदर्भ पश्चिम अध्यक्ष ह ब प सीताराम महाराज ठोकळ. त्यानंतर आहेत आपले नेमतापूरचे माजी सरपंच पंढरीनाथ देवकर, सध्या भाजपमध्येच आहेत ते आणि एक पस्तीस वर्ष ते राजकारण करतात. त्यांच्यासोबत आपण थोडी बातचीत करणार आहोत. महाराज, आपल्या विदर्भ सत्यजित लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपल्याला राजकारणात किती वर्ष झाले?
जवळपास तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे.
बरं, त्या हिशोबाने मग तुम्हाला मेहकर मतदारसंघाची, जिल्ह्याची सर्व राजकीय घडामोडीची परिस्थितीची माहिती आहे.
आता माझ्याकडे सध्या पश्चिम विदर्भ प्रमुखाची जबाबदारी असल्यामुळे पाच जिल्ह्याची जबाबदारी आहे.
बर
त्याच्यामुळे मी या पाचही जिल्ह्यामध्ये सक्रिय पाहतो.
बर बर
जिल्ह्याची आणि तालुक्याच्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला अभ्यास आहे.
अभ्यास आहे. तर प्रश्न असा आहे की विधानसभेच्या निवडणुका दीड दोन महिन्यावर आहेत, समजा अडीच महिन्यावर, महाराष्ट्रातील एकंदरीत चित्र काय राहील?
महाराष्ट्राची तर फार सुंदर राहणार आहे यावेळेस. महायुतीला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं भरभरून यश मिळणार आहे.
हं.
थोडंसं लोकसभेमध्ये आम्हाला कमी जास्त वाटलं, त्याच्यामुळे आता आम्ही ज्या चार दोन योजना सुरू केल्या गेल्या, त्या योजनेमध्ये लाडकी बहीण योजना असेल, आता काही भाव फरकाचे जे पैसे आता उद्या परवा दोन तीन दिवसातच पैसे पडणार आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये.
हं. हं.
सगळ्या योजना एकनाथ शिंदे साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितजी पवार साहेब यांनी शेतकरी हिताच्या, गोरगरीब हिताच्या, सगळ्या सामान्य माणसाच्या हिताच्या योजना लागू केल्यामुळं आम्हाला दोनशेच्या पुढं शिटा या ठिकाणी महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे.
बर. दुसरा प्रश्न असा आहे की बा लोकसभेमध्ये जे अपयश आलं अं, महायुतीला, त्याच्यानंतर त्या उणिवा किंवा चुका किंवा जनतेसमोर आता काय प्रश्न घेऊन जायचे, तर यासाठी लाडकी बहीण योजना काही
काही चुका आमच्या झाल्या असतील, कळत न कळत चुका होणं होतच असतात. तर राजकीय पक्षात काम करत असताना प्रत्येक माणूस वेगळा वेगळा असतो, अनेक माणसं पक्षामध्ये असतात, कोणाच्या काही चुका घडल्या असतील, परंतु असं काही नाही की बा या संदर्भानं जी योजना आणली एकनाथजी शिंदे साहेबांचा जो हात आहे तो कुबेरासारखा हात आहे आणि देवेंद्रजी फडणवीस आणि तिथं अजितदादा आहेत, या लोकांचा कुबेरासारखा हात असल्यामुळं सामान्य माणसाकडे, सामान्य बाईकडं, सामान्य शेतकऱ्याकडे पाहायला गेलं.
बरोबर. बरोबर. बर बर हम्म हम्म हम्म
आणि बाबा ही महिला मंडळ जी आहे की महिला मंडळाला जर बांगड्या भरायच्या असतील तर मालकाला शंभर रुपये मागावं लागतात, म्हणून पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे अठरा हजार रुपये सालाचे त्या बाईच्या खात्यात जमा होतील.
बरोबर. हम्म
आणि प्रपंचामध्ये काही तिला अडचणी असतात, त्या अडचणी दुरुस्त करण्यासाठी हे काम या ठिकाणी केलेलं आहे.
हम्म
असं काही नाही की बाबा अपयश आलं म्हणून केलं, असं काही नाही. सर्वसामान्याचा विचार करून ही योजना या ठिकाणी चालू केलेली आहे.
बर. देवकर साहेब, देवकर साहेब आता तुम्हाला पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये झाले. सुरुवात तुमची काँग्रेसपासून झाली, काही दिवस तुम्ही सेने शिवसेनेमध्ये काम केलं आदरणीय केंद्रीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या आणि डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यानंतर तुम्ही भाजपमध्ये आले. या तीन पक्षाचा प्रवास आहे तुमचा, तुम्हाला काय वाटलं या तिन्ही पक्षाबद्दल?
काय असते, प्रत्येक पक्षाचे ध्येय धोरणं वेगवेगळे असतात. काय काँग्रेसचे ध्येय धोरणं वेगळे होते, शिवसेनेचे ध्येय धोरणं वेगळे होते, भाजपचे ध्येय धोरणं वेगळे होते.
बरोबर.
भाजप यासाठी आवडला की भाजप हा सर्वसामान्य सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे, त्यासोबत हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि मोदीजीच्या नेतृत्वाखाली ते सुरक्षित आहे आणि याची मोदीजी असणे आज काळाची गरज आहे.
बर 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 बर
त्यामुळं भाजपने पक्ष निवडला आणि त्याच्या माध्यमातून गावाचा विकासही झाला आणि विविध पदा पदावर सुद्धा मला पक्षाने संधी दिली.
बर बर
त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचा आभारी आहे.
बर. तुमच्याच प्रश्नावर आपला एक, तुमच्या उत्तरावर एक प्रश्न आहे आपला. काँग्रेसमध्ये काम केलं तुम्ही, शिवसेनेमध्ये केलं, आता भाजपमध्ये येतं. तुम्ही म्हणता भाजप पक्ष हिंदुत्ववादी आहे, एक सर्वसमावेशक, सर्व लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. तर मग काँग्रेससुद्धा सर्व धर्म समभाव घेऊन चालणारा पक्ष होता आणि शिवसेना शिवसेनासुद्धा हिंदुत्ववादी संघटना म्हणजे पक्ष आहे. दोन्ही पक्षांना तुमच्यावर अन्याय केला का म्हणून तुम्ही भाजपमध्ये आले?
नाही, अन्याय नाही केला, परिस्थिती बदलल्यामुळं निर्णय घ्यावा लागला.
बर.
कारण काँग्रेसचं सरकार गेलं, आम्ही सरपंच होतो फैजलापूर ग्रामपंचायतचे, त्यामुळं विकास कामं करणं कठीण जात होतं.
हं.
त्यामुळं मग पक्षांतर करावं लागलं. त्यामुळे डॉक्टर संजय रायमुलकर खासदार माननीय जे मंत्री सध्या केंद्रामध्ये, त्यांच्या माध्यमातून विकास कामं झाले, गावाचा विकास झाला.
हं.
गावाला रस्ता नव्हता, बरेच वर्षापासून गाव वंचित होतं रस्त्यापासून, अनेक लोकांचे हाल झाले आणि त्यामुळं आम्ही युतीमध्ये असल्यामुळं त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते कामं केले.
बर. हं. बर.
आज आज गावाला रस्ता आहे, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या उपलब्ध झाल्या. डॉक्टर संजय रायमुलकर आणि प्रतापराव जाधव मानवा एवढे यांचे उपकार कमीच आहेत गावावर.
बर.
आता महाराज, माझा प्रश्न दुसरा असा आहे की हे झाले एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण. आता आपण मेहकर विधानसभेवर येऊ. निवडणुकीच्या दृष्टीनं मेहकर विधानसभेवर बोलू आपण. काय परिस्थिती राहील मेहकर मतदारसंघामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
मी मेहकर मतदारसंघाची परिस्थिती जर तुम्ही म्हणाल साहेब, तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विदर्भामध्ये एक नंबरनं डॉक्टर संजय रायमुलकरची सीट निवडून येणार आहे, जास्तीत जास्त मतांना.
हम्म, हम्म, बर बर
सगळेच्या सगळे लोक यावेळेस, काही लोकांनी चुका केल्या असतील लोकसभेच्या वेळेस, काही कार्यकर्ते इकडे तिकडे गेले असतील, पण आम्ही पाहिलं, मी प्रचारामध्ये होतो, खासदार साहेबाच्या गावागावात जाऊन चाळीस गावामध्ये मी पण भाषणं केली, सभा केल्या.
बर हां बर
काही लोक आम्हाला विरोधात बोलत होते खासदार साहेबाच्या, पण या वेळची परिस्थिती पाहता संजयजी रायमुलकर हे विदर्भातून एक नंबर मतांना,
मेहकर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जागा सुटावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बा शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे एक सहानुभूतीची लाट मेहकर मतदारसंघात आहे, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार टक्कर देऊ शकतो, याबद्दल काय म्हणणं?
काय नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण मला तरी असं वाटते या ठिकाणी शिंदे साहेबाच्या गटाचे जे इथं खासदार आणि आमदार प्रेरित चाळीस वर्षापासून काम चालू आहे, तर यांना जोड कोणी देणार नाही, कारण कोणाकडेच माणूस नाही, बाहेरच्या लोकांना या ठिकाणी संधी मिळणार नाही.
हम्म, हम्म,
हे प्रॉपर बसलेली मंडळी आहे. खासदार साहेबाकडे काम पडलं तर ताबडतोब घरी जाऊ शकतो, आमदार साहेबाकडे काम पडलं ताबडतोब घरी जाऊ शकतो. आणि एवढे कामं केलेले आहे की एका एका मंदिरावर दोन दोन चार चार सभामंडप झाले, रस्ते झाले. अहो नेमतापूर सारख्या गावात, ज्या गावात गावाचा दर्जा नाही त्या गावावर जवळपास पाच कोटी रुपयाचा खर्च आतापर्यंत झालेला आहे. एवढे कामं केले, आमदार साहेब सदा उपलब्ध आहेत आणि अनेक प्रकारचे कामं अनेक लोकांच्या भानगडी मिटवण्यामध्ये त्यांचं काम आहे. म्हणून कोणाला जरी दिलं तो ते पक्ष त्यांचा आहे, समजा काँग्रेसला मिळो, राष्ट्रवादीला मिळो का तिकडे त्याच्या उबाठाला मिळो, तो प्रश्न त्यांचा आहे.
बरोबर.
पण कोणाला जरी मिळालं तरी काहीही फरक पडणार नाही असं मला वाटतं.
लोकसभेमध्ये मेहकर मतदारसंघात महाविकास आघाडीची मतदान टक्केवारी वाढली होती, महायुतीची कमी झाली होती, या संदर्भात काय सांगा?
अपप्रचार विरोधक आपण जो अपप्रचार करण्यात आला, जनतेचं माइंड वॉश करण्यात आला, हा त्याचा परिणाम झाला तो, बाकी काहीच नाही.
हम्म, हम्म,
यावेळेस तसं होणार नाही, पण जनतेला कळून चुकलं किंवा हे त्यांनी खोटे प्रचार केला त्यामुळे हा परिणाम झाला.
हम्म, हम्म,
आणि यावेळेस महाराजांनी सांगितल्यानुसार खासदार प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर जर कोणी नाम करू नये हे एवढं मी सार्वजनिकरित्या सांगतो.
हम्म,
आणि नेहमीच येतो पावसाळा, पावसाळा आला की बेंडके उड्या मारतात, तसे प्रमाणामध्ये जे ज्यांचा कधी काही मतदारसंघाशी संबंध नाही असे लोक येऊन पोहोचतात.
हम्म,
हे जे संजय रायमुलकर आहेत, प्रतापराव जाधव आहेत, ते आपले नेहमी सुखदुःखात सहभागी होतात, यांचा काय संबंध आहे, लोकांनी यांना का मतदान करावं?
हम्म, हम्म.
म्हणून मी सांगतो की डॉक्टर संजयजी रायमुलकर विदर्भातून एक मत एक नंबरच्या मताने होतील याचा मला आत्मविश्वास वाटतो.
एकंदरीत तुम्हाला जनतेला आवाहन काय करायचं आहे भाजपच्या वतीनं?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला हेच जनतेला सांगायचं की डॉक्टर संजयजी रायमुलकर हे जरी शिंदे गटाचे उमेदवार वाटत असले तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, जनता जी असेल तर हा जो उमेदवार आहे हा देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार ह्या सर्व आमचा एक गटाचा एकच उमेदवार आहे आणि कोणत्याही प्रकारची फूट आमच्यामध्ये पाडण्याचं कोणं काम करू नये. आम्हाला वरून जो आदेश आला तो आदेश आम्ही परिपूर्ण काम करतो. कोणाला आम्हाला काही जनता म्हणणार म्हणणार की तो तुमचा नाही, हो याचा नाही, तो त्याचा नाही, असं करण्याचा प्रयत्न करतील, पण आम्ही सक्षम आहोत की डॉक्टर संजयजी रायमुलकर हे जरी शिंदे गटाचे उमेदवार असले तरी ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत, ते राष्ट्रवादीचे, अजित पवार गटाचे आहेत आणि शिंदे गटाचे आहेत, ते आमचेच आहेत. याच्याबद्दल सगळं कोणीही जनतेमध्ये कोणत्याही प्रकारचा संभ्रम होता कामा नये.
आज आपले सीताराम महाराज ठोकळ आणि पंढरीनाथ देवकर साहेब एक आध्यात्मिक, एक सांस्कृतिक, एक धार्मिक विचारसरणी आहे त्यांची आणि कीर्तन, भजन वगैरे या माध्यमातून त्यांचं स नेहमी समाज प्रबोधन असतं. एक मेहकर विधानसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दृष्टीने त्यांनी त्यांची मतं व्यक्त केली, जनतेला सुद्धा आवाहन केलं. मी दोघांचाही आभारी आहे.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.